नमस्कार मंडळी, मी Manisha स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे तुम्हाला दिसतंय समोर काय छान सुंदर दृश्य आहे बघा. वरती मस्त छान ढग आलेले आहे, त्याखाली मोठ्याच मोठ्या सिमेंटच्या उंच बिल्डिंग आहेत आणि ह्या बाजूला पूर्ण हरियाली आहे, पूर्ण हिरवळ पसरलेली आहे. तर ही हिरवळ आहे आंब्याची बाग आणि त्याच्यामध्ये लावलेली सागाची झाडं. तर हे तुम्ही बघू शकता, हे बघा जवळून काही दिसतंय. तर काही सागाची झाडं आहेत, काही आंब्याची आहे आणि काही फणसाचीही आहेत त्याच्यामध्ये. आणि हे समोर बघ बघा तुम्ही, तर जे दिसतंय ते इथे मध्ये हिरवं जे दिसतंय तर ते भाताचं रोप आहे जे लावायला आलेलं आहे आणि त्याच्या आजूबाजूला भात लावून पण झालेले आहेत. तर त्याला आम्ही भाताची अवणी म्हणतो. तुमच्याकडे भाताच्या लावणीच्या प्रक्रियेला काय म्हणतात हे तुम्ही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आमच्याकडे भात लावण्याच्या प्रक्रियेला ला आवणी म्हणतात, काही ठिकाणी त्याला लावणीही म्हटलं जातं. पण तुमच्याकडे ह्या प्रक्रियेला काय म्हणतात हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. सिलवासा हा परिसर आदिवासी बहुल क्षेत्र आहे, त्यामुळे इथे सर्व लोकांची घरं ही झाडांमध्येच आहे. आदिवासी लोकांची घरं ही झाडांमध्येच असतात जास्त करून, तर तेच आहे इथे. हे जे झाडं आहे त्याच्यामध्ये सर्व आदिवासी लोकांची वस्ती आहे. तुम्ही बघू शकता, मी वरतून व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे बघा, ह्या साईडला आमच्या सोसायटीचे मुलांसाठी खे बनवण्यात आलेली खेळणंही दिसत आहे काही. आणि इकडे इकडे हे मुलांसाठीच्या सुविधा आणि त्या साईडला शेती आहे. हे बघू शकता तुम्ही, या झाडांमध्येच या लोकांची घरं आहेत आणि ही भाताची शेती. हा व्हिडिओ काढण्यामागचं एक कारण म्हणजे की गावाकडची आठवण आल्याशिवाय राहत नाही. आठव्या मजल्यावरून मी आता हा व्हिडिओ काढत आहे. हे बघा, आज आणि काल दोन दिवस हे लोकांनी ही भाताची लावणी केलेली आहे. तर हा होता छोटासा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ जर फेसबुक पेजला बघत असाल तर पेजला फॉलो करा आणि जर यूट्यूबला बघत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंट, लाईक, शेअरही करा आणि धन्यवाद.